नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. सर्व नंदुरबारकरांना पुन्हा एकदा आवाहन आहे, आपली सेफ्टीसाठी, सुरक्षासाठी, त्याचबरोबर परिवाराची सुरक्षासाठी आपण सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा. यामध्ये यापूर्वी जसं आपण सांगितले, मोठ्या प्रमाणात अपघात होऊन अपघातामध्ये मृत्यू होत आहे आणि बरेच अपघातामध्ये हे जे दुचाकी वाहन चालक आहे ते याच्यामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे. त्याचबरोबर बरेच अशी जे मृत्यू झालेली आहे त्यामध्ये हेड इंजरी एक मोठा आणि मूल कारण आहे. तर नियमप्रमाणे सर्वांनी हेल्मेट धारण करणे अपेक्षित आहे आणि माझी सर्व नंदुरबारकरांना विनंती आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज ना करता आपण कुठेही प्रवास करत असाल, दुचाकी वाहन चालवताना आवर्जून हेल्मेटचा वापर करा. आपली एक नागरिक म्हणून जे जबाबदारी आहे, त्याचबरोबर आपले परिवाराच्या बद्दल आपली जी जबाबदारी आहे त्याचा आपण योग्य पद्धतीने आपली जे कर्तव्य आहे ते पार पाडणार अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना नंदुरबार पोलीस दलातर्फे कणकणीत आवाहन आहे, हेल्मेटचा वापर करा. यामध्ये जे कारवाई होत आहे त्या कारवाईचा उद्देश फक्त आणि फक्त नागरिकांची सुरक्षा आहे, कुणाला त्रास देण्यासाठी ही कारवाई होत नाही आणि याच्या मागचा उद्देश केवळ आणि केवळ जे घडणारे जे अपघात आहे त्यामध्ये जे गंभीर दुखापत किंवा जीव जात आहे त्याला वाचवण्यासाठी हा प्रयत्न आहे. माझी सर्वांना विनंती राहील, आपण आवर्जून हेल्मेट वापर करा. धन्यवाद.